शहापुरातील आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली आहे आणि यावेळी शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते दीप दीपप्रज्वलन करण्यात आलं. सांगलीच्या मिरजमध्ये काँग्रेसला खिंडार पडलंय. सोनी करोली एम मधील आजी माजी सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता आहे. राज्यात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतोय, तर दुसरीकडे हवामान विभागानं मुंबईसह काही भागांमध्ये पावसाचा इशारा दिलाय. पुढील एक दोन दिवसात मुंबईत पावसाचा इशारा दिल्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. जुन्नरच्या गोळेगावमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेला कांदा पावसात भिजल्यानं शेतकऱ्यांना कवडीमोल भावात कांदा विकावा लागणार आहे. नाशिक जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये सलग दुसऱ्या दिवशीही गारपिटीसह पाऊस झालाय. त्यामुळे उन्हाळा कांद्यासह द्राक्ष आणि गहू पिकाचं मोठं नुकसान झालंय. येवला, निफाड आणि चांदवड तालुक्यातील काही गावांना गारपिटीचा फटका बसलाय. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात अनेक भागांमध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस झाला. पावसामुळे केळींच्या बागांसह मका, गहू तसंच हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. केळीच्या बागेमध्ये गारांचा खत साचलाय, तर शेतात काढून ठेवलेला मका वाहून गेला. मराठवाडा आणि विदर्भाला जोडणाऱ्या येलदरी धरणावरील पुलाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जर्मन तंत्रज्ञानाचा वापर करून गेल्या दोन वर्षांपासून पुलाचं काम सुरू आहे. पुलाच्या दोन्ही बाजूनं सोळा केबल स्टेटच्या माध्यमातून या पुलाचं काम सुरू करण्यात आलंय. पुण्यात सर्वाधिक गृहप्रकल्पांची नोंदणी करण्यात झाली आलेली आहे. तब्बल बारा हजार आठशे पंधरा गृहप्रकल्पांची नोंदणी झाली आहे. त्यापैकी चार हजार दोनशे तेरा प्रकल्प पूर्ण झालेत. मुंबईमध्ये पाच हजार नऊशे चौतीस प्रकल्पांची नोंद असून फक्त एक हजार सहाशे पासष्ट प्रकल्प पूर्ण झाले. दिल्लीतील पंचावन्न लाख वाहनांची नोंदणी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे वाहनधारकांना मोठा धक्का बसलाय. दहा वर्षांपेक्षा जुनी असलेली डिझेल आणि पंधरा वर्षांपेक्षा जुनी असलेली पेट्रोल आणि सीएनजी वरील वाहनांचा यात समावेश आहे. वाढत्या प्रदूषणामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्याच्या ज्ञानेश्वर नगर परिसरात वीज चोरी केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या भागातील घरांमध्ये चोरून विजेचा वापर होत असल्याची माहिती महावितरणला मिळाली होती आणि त्या आधारे महावितरणने ही कारवाई केली आहे. अकोला शहरात मोठ्या उत्साहात बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना मोठा धक्का बसलाय. ईडीकडून नॅशनल हेराल्ड केस प्रकरणात सातशे कोटींची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यात. संबंधित कंपनीवर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे.
अवैध बोरवेलमधून पाणी घेणं पाप करण्यापेक्षा कमी नाही असं करणाऱ्यांना रोखलं पाहिजे अशा शब्दात दिल्ली उच्च न्यायालयानं फटकारलंय. अवैध बोरवेल ज्या प्रकारे जलस्तर कमी करत आहेत ते पापापेक्षा कमी नाही असं कोर्टानं म्हटलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे आणि जयंतीनिमित्त मुंबईतील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी अनुयायी चैत्यभूमीवर येत असतात आणि यावेळी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महामार्गात बदल करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येनं अनुयायी येत असतात आणि यावेळी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं वाहतुकीत बदल करण्याचा निर्णय घेतलाय. गोंदियामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आंबेडकर अनुयायांनी जयंतीच्या पूर्वसंध्येला शहरात खास बाईक रॅली काढली. तरुणांनी गळ्यात निळ्या रंगाचा दुपट्टा, गाडी गाडीवर झेंडा लावत शहरामध्ये रॅली काढली. आंबेडकर चौकात आज दिवसभर आंबेडकर जयंती सोहळा पार पडणार आहे. नाशिकमध्ये आज आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी पर्यटन मंत्रालयानं मोफत सहलीचं आयोजन केलंय. आज आणि उद्या गोल्फ मैदाना शेजारील पर्यटन संचालनाच्या कार्यालयापासून सहलीला सुरुवात होईल. डॉक्टर आंबेडकर ज्या ठिकाणी गेले होते ती स्थळं पाहण्याची संधी पर्यटकांना मिळणार आहे. मध्य प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे आणि यामध्ये सर्व सरकारी कार्यालय, सरकारी खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना महाविद्यालय बंद असणार आहेत. लालबाग परळचे पदाधिकारी सुधीर साळवींना सचिवपदी बढती देण्यात आलेली आहे. सुधीर साळवींनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. लालबागचे कार्यकर्ते म्हणजे कट्टर शिवसैनिक असं कौतुक यावेळी उद्धव ठाकरेंनी केलंय. रायगडात भरत गोगावले यांनी सुनील तटकरेंना तटकरेंनी घेरण्याचा प्रयत्न सुरू केलाय. श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून निवडून लढलेले निवडणूक लढलेले अनिल नवगणे हे लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी भरत गोगावलेंच्या विरोधक स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादीमध्ये सुनील तटकरे यांनी पक्षप्रवेश करून घेतला होता.
नाही शिक्षा म्हणजे एवढ्या.
विशाल गवळी आत्महत्या प्रकरणी ठाणे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे असं सव आहे का असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सरकारला केलाय. विशाल गवळीला कोर्टासमोर उभं करून शिक्षा झाली पाहिजे होती, अशी शिक्षा झाली असती तर एक चांगलं उदाहरण समोर येऊ शकलं असतं असंही दीपेश म्हात्रे यांनी म्हटलंय. नराधम विशाल गवळी याचा भाऊ आकाश गवळी आणि श्याम गवळी यांची कल्याण परिसरात दहशत निर्माण झालेली आहे. रामनवमी उत्सवाला वेगळा डेकोरेटर का शोधता म्हणून तेथील मंडळाला धमकवत दहशत निर्माण केली आहे आणि या प्रकरणी मंडळाचे अध्यक्ष दीपक कोयंडे यांनी पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे.
मुंबईत काँग्रेसनं मोबाईल ॲपचं अनावरण केलेलं आहे. युवक काँग्रेसनं मोबाईल डिजिटल सदस्य नोंदणीसाठी I Y C mobile apps app सुरू केलंय. यामाग आगामी मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर युवा काँग्रेसच्या वतीनं पक्ष बांधणीसाठी सदस्य नोंदणीला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईमध्ये सिडकोनं बांधलेल्या घरांच्या किमती कमी कराव्यात यासाठी मनसेनं अनोखं चित्र प्रदर्शन भरवलंय. सिडको घरांच्या जाहिरातीमधील कार्पेट आणि प्रत्यक्षात दिलेला कार्पेट यात फरक आहे असा आरोप मनसेनं केलाय. घरांच्या किमती आणि सुविधा यांची सत्यता या चित्र प्रदर्शनामधून मांडण्यात आली आहे. नागपूरच्या उमरेडमधील स्फोटात जखमी झालेल्या जखमींची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेऊन विचारपूस केली. स्फोटात पाच कामगारांचा मृत्यू झाला होता, तर आठ जण जखमी झाले. त्यांच्यावर नागपूरच्या ओरियस रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वर्ध्यातील कार्यक्रम आटपून फडणवीसांनी जखमींची भेट घेतली. माढा तालुक्यातील कुर्डुवाडीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केले. भाजीपाला फळभाज्यांचे दर कोसळल्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय आणि यामुळे शेतीमालाला हमीभाव मिळवून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. वसईमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आमदार स्नेहा दुबे पंडित आणि आमदार राजन नाईक यांच्या घरासमोर मशाल आंदोलन केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि दिव्यांगांना सहा हजारांचं मानधन द्या याच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील उमला नाईक तांड्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी ग्रामस्थांना वणवण भटकंती करावी लागतीये. गावातील लोकांनी पाणी चोरी जाऊ नये म्हणून टाकीला कुलूप बंद केलेलं आहे. पाणीच नसल्यानं लहानग्यांना बाजेवर आंघोळ घालून टोपल्यात साठवलेल्या पाण्यानं कपडे धुण्याची वेळ आली आहे. वाशिम जिल्ह्यात वाढत्या तापमानामुळे भूजल पातळीमध्ये झपाट्यानं घट होतीये. विशेषतः ग्रामीण भागातील विहिरींची पाणी पातळी झपाट्यानं घटतीये. काही गावांमध्ये तर विहिरी पूर्णपणे कोरड्या पडल्यात, त्यामुळे नागरिकांसमोर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. पुण्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यवत भागातील अनेक गावांमधील विहिरींनी तळ गाठलेला आहे. गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा अशी मागणी गावकरी करतायत. नांदेडच्या बिलोलीमध्ये शेतकऱ्यानं एक दोन एकर शेतामध्ये कोबीच्या चाळीस हजार रोपांची लागवड केली आहे. मात्र कोबी चार ते पाच रुपये किलोनं शेतकऱ्यांकडून विकत घेतला जातोय. त्यामुळे कोबीच्या उत्पादनाचा खर्चही निघत नाहीये आणि या समस्येमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. येवल्यात सलग दुसऱ्या दिवशी गारपीट झाली आहे. येवला तालुक्यातील पूर्व भागातील राजापूर, पिंपळखुटे, मद ममदापूर, सोमठाणे या भागांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. गारपिटीनं शेती पिकांचं नुकसान झाले. अचानक आलेल्या गारपिटीनं शेतकऱ्यांची पळापळ झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवडला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. शिरवाडे वणी भागात गारपीट झाली आहे. या अवकाळी पावसामुळे गहू, कांदा पिकांचं मोठं नुकसान झालंय, तर द्राक्ष बागांना फटका बसलाय.
गोंदियामध्ये अवकाळी पावसाचा पिकांना मोठा फटका बसलाय. सडक अर्जुनी तालुक्यात मका पिकांचं मोठं नुकसान झालंय. पीक कापणीसाठी आलं असता पावसामुळे आडवं झालेलं आहे. वादळामुळे शेतकऱ्यांचं जवळपास पंचवीस ते तीस टक्के नुकसान झालंय. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. पुण्याच्या जुन्नरमधील अनेक भागात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक पडलेल्या पावसानं द्राक्ष, कांदा आणि आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय. पुणे जिल्ह्यातल्या अनेक गावात आज अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगे धरण परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. गारपिटीच्या तडाख्यानं शेतीमालाचं नुकसान झालंय. शेतशिवार परिसरात गारांचा थर साचलाय, तर कल्याण नगर महामार्गावर वादळामुळे झाडं कोसळली आहेत. यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक पडलेल्या पावसानं शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आंबा, डाळिंब, द्राक्ष यासारख्या पिकांना फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मावळमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसामुळे काहीसा दिलासा मिळालाय. नागरिकांनी गारांच्या पावसात भिजण्याचा मनसोक्त आनंदही लुटलाय. जळगाव जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी गारपिटीसह जोरदार पावसानं हजेरी लावली. जळगाव तालुक्यातील भादली, खेडी, भोकर तसंच यावल तालुक्यात मोहराळा, सावखेडा या गावांमध्ये गारपिटीसह पाऊस झाला. या गारपिटीमुळे शेतातील रब्बी हंगामातील गहू, कांदा, केळी, मकासह इतर पिकांना फटका बसलाय. यवतमाळच्या राळेगावमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं केळी बागांचं नुकसान झालंय. प्रमोद ओमकार या शेतकऱ्याच्या शेतातील केळीचं झाड हे सोसाट्याच्या वाऱ्यानं तुटून पडलंय. अडीच एकरावर लागवड केलेल्या केळी बागांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते. नांदेड शहर आणि परिसरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक ढगाळ वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतर अवकाळी पावसानं जोरदार तडाखा दिलाय. या पावसामुळे उन्हापासून थोडासा दिलासा मिळालाय. दरम्यान नांदेड जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. लातूर जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये सापडलाय. अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे द्राक्षांची गुणवत्ता घसरलेली आहे. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत द्राक्षाचे भावही कमी झालेत, तर विमा कंपन्यांनाही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. रायगडच्या महाडमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. ऊन आणि पाऊस असा लपंडावही सुरू झाला. उन्हासोबत पावसाच्या सरी कोसळल्या, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. मुरबाड तालुक्यात गारपिटीसह मुसळधार पाऊस झालाय. मुरबाड तालुक्यातील टोकावडे, सारळगाव या परिसरात गारांसह मुसळधार पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे हाताशी आलेल्या पिकांचं नुकसान झालंय. सुमारे एक ते दीड तास हा मुसळधार पाऊस सुरू होता.
सोलापुरात हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. सोलापुरातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं सर्व संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात सागवान तस्करीवर वन विभागानं मोठी कारवाई केली आहे. धडगाव तालुक्यातील बिलगाव जंगलात नाल्यात लपवून ठेवलेली त्रेसष्ट सागवानाची लाकडं वन विभागानं जप्त केली. कारवाईवेळी आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. नंदुरबारमध्ये लाकूड तस्करांनी संपूर्ण सातपुडा वृक्षतोड करून पोखरलेला आहे. मुंबई ठाणे जिल्ह्यातील लोकल प्रवाशांसाठी गारेगार बातमी येत आहे. वाढत्या उकाडा पार्श्वभूमीवर मध्य रेल्वे मार्गावर चौदा अतिरिक्त एसी लोकल सुरू केल्या जाणार आहेत. सोळा एप्रिलपासून सोमवार ते शनिवार आता सहासष्ट ऐवजी ऐंशी एसी लोकल धावतील. मात्र या एसी लोकल सध्याच्या नॉन एसी गाड्यांच्या जागी चालवल्या जाणार आहेत. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पात सुमारे एक लाख घरांचं भौतिकदृष्ट्या मॅपिंग पूर्ण करण्यात आलंय. त्यापैकी अंदाजे चौऱ्याण्णव हजार पाचशे घरांना विशिष्ट ओळख क्रमांक देण्यात आले. अठ्ठ्याऐंशी हजार घरांचा लाय लायडरद्वारे डिजिटल मॅपिंग तर सत्तर हजार सदनिकांचे घरोघरी जाऊन सर्वेक्षण पूर्ण झाले. महागावच्या पोस्ट ऑफिसमध्ये लाखो रुपयांचा अपहार झाल्याचा प्रकार घडलाय. पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यानं नागरिकांच्या पैशांवर डल्ला मारलाय. डाक सहाय्यकानं नागरिकांचे तब्बल सतरा लाख चोपन्न हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये वैयक्तिक कामासाठी वापरले. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं डॉक्टर घैसास यांना नोटीस बजावली आहे. उपचार प्रक्रियेत डॉक्टर घैसास यांचा सहभाग असल्याची माहिती रुग्णालयाकडून काउन्सिलला देण्यात आली. डॉक्टर घैसास सुनावणीसाठी पंधरा एप्रिलला मेडिकल काउन्सिलच्या कार्यालयामध्ये हजर राहण्याची शक्यता आहे.